कनिष्ठ महाविद्यालय प्रवेशासाठी मराठा समाजाला SEBCचे आरक्षण लागू करा. या संदर्भात देवगड तालुका मराठा समाजाच्या वतीने देवगड तहसीलदार व गटविकास अधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. शासनाकडून आरक्षण जाहीर झाले असताना देखील त्याची अधिसूचना शिक्षण विभागापर्यंत आलेली नसल्यामुळे प्रवेश प्रक्रियेत मुलांना अडथळे निर्माण होत आहेत. यावर तात्काळ तोडगा काढण्यात यावा अशासाठी हे निवेदन देण्यात आले.
आज देवगड तालुका मराठा समाजाच्या वतीने तहसीलदार आणि BDO यांना आम्ही या आरक्षणाच्या संदर्भातलं एक निवेदन दिलं आहे, ज्यामध्ये राज्य शासनाने SEBCमध्ये 10% आरक्षण लागू केलं आहे, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणीसाठी जे सर्क्युलर येणं गरजेचं आहे ते न आल्यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांचा ॲडमिशन्सवरती फार मोठा त्यांना धोका होणार आहे किंवा त्यांना त्याचा फटका बसणार आहे. मी या तुमच्या माध्यमातून या शासनाला मी आवाहन करतो की आपण लवकरात लवकर संबंधित माध्यमिक शिक्षण विभागाला अशा पद्धतीचा सर्क्युलर काढून ॲडमिशन प्रक्रिया ती 10%मध्ये आपल्याला ॲडमिशन मराठा समाजातील मुलांना मिळावं असा सर्क्युलर लवकरात लवकर निघावं. आताची परिस्थितीमध्ये आम्हाला EWSमध्येही आरक्षण मिळत नाही आहे आणि जर SEBCमध्ये जर आरक्षण मिळालं नाही तर निश्चितच मराठा समाजातील तरुणांचा किंवा या विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा शासनाला विनंती करतो आहे की लवकरात लवकर अशा पद्धतीचं सर्क्युलर काढून ही जी ॲडमिशन्स प्रक्रियापासून मराठा समाजातील मुलं वंचित राहणार आहेत ती वंचित राहू नये त्याची तुम्ही काळजी घ्यावी. अन्यथा पुढील काळामध्ये देवगड तालुक्यातून मराठा समाज यासाठी आंदोलन उभारेल. किंबहुना अशा पद्धतीने जर आम्हाला उद्या त्याच्यावरती स्थगिती घ्यावी लागली तर त्याही स्थगितीसाठी मराठा समाज पुढे येऊन या संपूर्ण ॲडमिशन प्रक्रियेला स्थगिती मिळवेल आणि त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच विद्यार्थ्यांना त्याचा नाहक त्रास होईल. म्हणून मी प्रशासनाला या तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो आहे की लवकरात लवकर अशा पद्धतीचं आपण सर्क्युलर माध्यमिक शिक्षण विभागासाठी काढावं आणि तशा पद्धतीची ॲडमिशन्स प्रक्रियेमध्ये मराठा समाजाला SEBCमधून 10% आरक्षण मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे. यासाठी आज आम्ही तालुका तहसील आणि BDO ह्या दोघांनाही तशा पद्धतीचं निवेदन दिलं आहे. यावरती लवकरात लवकर कारवाईची अपेक्षा आहे.